नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari NEWS मध्ये आपले स्वागत.
धनगर समाजाची एकच हाक, Narendra Modi गो बॅक. आज sangali येथे धनगर आरक्षणाचा मुद्दा पेटवणारे नेते Gopichand padalakar यांनी पत्रकार परिषद घेऊन dhangar samaj प्रधानमंत्र्यांच्या सभेवर बहिष्कार टाकणार असल्याचे सांगत dhangar समाजाची एकच हाक, Narendra Modi गो बॅक.
महिन्यापासून महाराष्ट्रातील धनगर समाजाला STचा दाखला मिळावा यासाठी आम्ही राज्यभर आंदोलन पुकारलं आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये हे आंदोलन गेलेलं आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते देसाई यांनी धनगर समाजाला लेखी पत्र दिलं होतं की तुम्ही आम्हाला सत्तेमध्ये बसवा, आम्ही तुम्हाला सर्टिफिकेट देऊ. आणि लोकसभेच्या प्रचाराच्या दरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 3 सभेमध्ये बारामती, नांदेड आणि सोलापूर या ठिकाणी धनगर समाजाला त्यांनी आवाहन केलं होतं, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या बरोबर राहा, आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर तुम्हाला STचा दाखला देतो. आज 4.75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि उद्या देशाचे पंतप्रधान सोलापूरला येत आहेत. 4.75 वर्षामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एकही कागद या टेबलावरून त्या टेबलावर गेलेला नाही. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सची गरज नसताना, त्या संस्थेला कुठलाही संविधानिक दर्जा नसताना आणि धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कोणत्याही संस्थेची नेमणूक करण्याची गरज नसताना 4.5 वर्ष या सरकारनं वेळ काढूपणा केलाय. आणि असं असताना रोज वेगवेगळ्या घोषणा केल्या जात आहेत की धनगर समाजाला आम्ही सर्टिफिकेट शिफारस पाठवू. धनगर समाजाची शिफारस पाठवणे म्हणजे धनगरांना परत 25 वर्ष आरक्षण न मिळवून देण्याची ही व्यूहरचना सरकार करत आहे. सरकारला आम्ही वेळोवेळी सगळी कागदपत्र पूर्तता केलेली आहे. मध्य प्रदेश सरकारनं गोंड गोवारीच्या बाबतीमध्ये जो अध्यादेश काढला, महाराष्ट्रामध्ये 1991ला गोंड गोवारींनी नागपूरमध्ये एक फार मोठं आंदोलन केलं होतं आणि त्या चेंगराचेंगरीमध्ये 114 आदिवासी लोकांचा मृत्यू झाला होता. असं असताना देखील पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्र सरकारनं त्यांना दाखले दिले नाहीत. मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये नागपूर खंडपीठाने गोंड गोवारींना STचे दाखले देण्याचे आदेश सरकारला दिले. हे काम मध्य प्रदेश सरकारमध्ये गोंड आणि गोवारीचा जो महाराष्ट्रामध्ये प्रश्न होता तोच मध्य प्रदेश सरकारमध्ये होता. तिथल्या सरकारनं एक अध्यादेश कलेक्टरांना काढला की गोंड आणि गोवारी हे वेगवेगळे आहेत, हे सरकारच्या लक्षात आलेलं आहे आणि यांना दाखले द्या, आणि ते केंद्राला कळवलं. आमची मागणी सरकारकडे अशी आहे की तुम्ही आमची शिफारस पाठवून आमची फसवणूक करू नका.
तुम्ही आम्हाला मध्य प्रदेश सरकारनं गोंड गोवारीच्या बाबतीमध्ये आणि बिहार सरकारनं लोहार आणि लोहाराच्या बाबतीमध्ये आहे आणि यांना दाखले द्या आणि ते केंद्राला कळवलं. आमची मागणी सरकारकडे अशी आहे की तुम्ही आमची शिफारस पाठवून आमची फसवणूक करू नका. तुम्ही आम्हाला मध्य प्रदेश सरकारनं गोंड गोवारीच्या बाबतीमध्ये आणि बिहार सरकारनं लोहार आणि लोहाराच्या बाबतीमध्ये जो अध्यादेश कलेक्टरांना काढला तो अध्यादेश महाराष्ट्र सरकारनं या राज्यातल्या 36 जिल्हाधिकाऱ्यांना काढावा आणि त्यामध्ये मराठीमध्ये याला धनगर म्हणावं आणि इंग्रजीमध्ये त्याला धनगड म्हणावं आणि हे कायद्यातून आहे. 1956ला पाटसकरांचं एक राज्यसभेतलं बिल आहे आणि त्या बिलामध्ये त्या त्या राज्यामध्ये SC आणि STच्या सवलती त्या त्या जमातीला मिळतात का मिळत नाही याची सर्व खातरजमा ही त्या त्या राज्याच्या प्रमुखांनी करावी आणि जर तिथं काही काना मात्रा वेलांटी उकार किंवा एखाद्या शब्दामधला अक्षराची चूक झाली असेल तर ती दुरुस्त करावी, त्यांना सुविधा लागू कराव्यात आणि फक्त त्याची माहिती केंद्राकडे द्यावी. असं असताना हे सरकार आम्ही एक पॉझिटिव्ह रिपोर्ट केंद्राकडे पाठवायच्या विचारात आहे. काही धनगर समाजाचे नेते आम्ही शिफारस पाठवतो म्हणतायत, ही धनगर समाजाची फसवणूक आहे. म्हणून आम्ही उद्यापासून Narendra Modi आता लोकसभेची निवडणूक आल्यामुळं राज्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. वचनपूर्तीचे कार्यक्रम ते महाराष्ट्रभर घ्यायचं त्यांचं नियोजन आहे. उद्या त्यांचा स्मार्ट सिटीच्या बाबतीतला सोलापूरमधला कार्यक्रम वचनपूर्तीचा कार्यक्रम आहे. धनगर समाजाला दिलेल्या वचनपूर्तीचं काय? आमची अगोदर वचनपूर्ती करा आणि मग तुम्ही महाराष्ट्रामध्ये सभेला या. महाराष्ट्रातल्या धनगरांनी आजपासून ठरवलंय, जेवढ्या जेवढ्या सभा या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या पूर्वी त्यांच्या होतील त्या सगळ्या सभेवरती धनगर समाजाने बहिष्कार घालायचा आहे. आणि आमचं एक घोषवाक्य आहे, महाराष्ट्रातील धनगरांची एकच.
bhajap सरकारने धनगर समाजाला खेळवले आहे. आरक्षण द्यायचे लेखी कबूल केले होते पण दिले नाही. bhajap सरकारला खड्डा काढून गाडले जाईल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.
क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है।
कैसी है ये अनहोनी, हर आंख हुई नम, छोड़ गया जो तू कैसे जिएंगे हम।
आदरणीय साहेब, आज तुमचा 75वा वाढदिवस. तुम्ही असता तर सबंध महाराष्ट्राने तो मोठ्या थाटामाटात साजरा केला असता. तुम्ही अचानक गेलात. तुमच्या आठवणीशिवाय एक क्षणही जात नाही. डॉक्टर पतंगराव कदम साहेब, राज्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. अभिवादक सौ शारदा सुनील पाटील, सरपंच नेरली ग्रामपंचायत, श्री सुनील बळीराम पाटील, माजी सरपंच नेरली ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थ नेरली.